या झाडाचं नाव रावसाहेब आहे. सध्या वास्तव्य मुक्काम पोस्ट न्याहाडी, नारायण सृष्टी, मुरबाड. आमचा भाऊ रावसाहेब चित्रकार. त्याला एक रोप काही वर्षापूर्वी चित्रकला स्पर्धेचा परीक्षक असताना भेट म्हणून मिळालं होतं. घरी आणलं तेव्हा कुंडीत इवलंसं रोप होतं. रावसाहेबाचा चित्रकला क्षेत्रातला ग्राफ ज्या वेगानं उंचावत होता त्याच वेगानं या रोपाची उंची कमी वेळात भरभर वाढली. ते कुंडीत मावेना. तो म्हणाला, दादा याची वाट बघता हे आता कुंडीत मावणार नाही, याला विस्तृत जमीन द्यायला हवी. हेच धोरण त्याचं त्याच्याकडून तयार झालेल्या चित्रकलेच्या विद्यार्थ्यांविषयी असे. उगाच फी मिळते म्हणून तो त्यांना स्वतःकडे थांबवून घेत नसे. ते चांगले तयार झाले की तो त्यांना जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला किंवा चित्रकलेची विस्तृत जमीन म्हणजे अजून चांगलं शिकायला मिळेल तिथं रेफर करायचा. तर या गुलमोहरच्या रोपाला विस्तृत जमीन मिळावी म्हणून मी मयूरला कॉल केला. तर मयूरने दाऊ म्हणजेच त्याचा मोठा भाऊ अंकुर उद्या पहाटे न्याहाडीला शेतावर जाणार आहे असं कळवलं. मी आणि रावसाहेब पहाटे 6 वाजता बाईकवर रोप घेऊन डोंबिवलीत पोहोचलो तर दाऊ समोरच. त्यांना ते रोप अलगद कारच्या डिक्कीत ठेवलं. मी, राव, मयूर आम्ही निरोपासाठी हात उंचावले. माझ्यासाठी निरोपाचा क्षण अवघड असतो, पण रावसाहेब जणू त्याला भावी आयुष्याच्या शुभेच्छा देत असल्याच्या आनंदात होता. जसा तो त्याच्या क्लासमधल्या विद्यार्थ्याला निरोप देताना आशीर्वादासाठी हात उंचावून उभा असायचा. कार पुढे निघाली. अंकुर आणि गुलमोहराचा पुढचा प्रवास सुरू झाला. नारायण सृष्टीत प्रत्येक झाडाला नाव दिलंय या निमकर बंधूंनी. उदाहरणादाखल एक झाड जे जगेल की नाही अशी शंका होती ते अगदी प्रतिकूल परिस्थितीचा सामना करून आज मोठं झालं म्हणून त्याचं नाव नागराज मंजुळे असं ठेवलंय. तसंच रावसाहेबाची आठवण म्हणून या झाडाचं नाव रावसाहेब आहे. आणि आज नारायण सृष्टीत इतपत Gulmohar बहरलाय. करोना काळात रावसाहेब यांना या जगाचा निरोप घेतला. तो या जगात मावणारा नव्हता, त्याला विस्तृत मोकळं आकाश हवं होतं. हा Gulmohar आणि मी आकाशाकडे उंच हात करून रावसाहेबाला पुढल्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत उभे आहोत.